बघा बघा बघा.
काय करता परी काय काय वा तू करे सुकाट म्हावऱ्याशिवाय खाता येत नाही भात. कात्रईच्या जत्रेच्या दुसऱ्या दिवशी ही मोड जत्रा ही सुक्या मच्छीसाठी फेमस असते.
अबू अबू टाबू टाबू.
पण बॅटरी पेटून बघितलं काय बाय पाठीमाग
बघितला.
कोणी
म्याव म्याव म्याव
गेलं, त्याची पण त्याची पण नरडी आवडला ना वाटता.
म्याव म्याव.
दोन्ही मांजरा गायब झाली, दोन्ही मांजरा आमचे. नमस्कार friends, welcome back to my YouTube channel. तर आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करतोय पावणे सात वाजता परीसोबत, आमच्या लाडूसोबत. तर आहे हे बघा इकडे ना जी पहिल्या मिस्त्रीने जी हाईट बा वाढवल्या नाही ना, ती हाईट उंचीच्यामुळे ना ते बघा दिवाळाला ना तडे गेले, म्हणजे दिवाळाला सोडून दिलं. मागच्या साईडला पण हे दाखवतो तुम्हाला, कारण मिस्त्रीने पुरे काय होतात काय घे वाट लावलं नाही.
बाबा कसं काय काय काय
हे आत्ता नवीन केलं ते बघा त्या साईडला पण. तो तिकडे बाथरूम आहे, बाथरूमचं दिवाळ गेलं पूर्ण होतं, ते खालपर्यंत गेलं, तो वरून ते पूर्ण भाग दिलं नव्हतं, सोडलं नव्हतं. ते आपले मावळचे मिस्त्री होते, त्यांनी आज ते काय बोलतात पट्टी मार जॉईंट मारलं, म्हणजे पट्टी मारलं नाही, त्याच्यानंतर ते सिमेंट, हां ते सिमेंट मारलं नाही.
पाप मामा हे बघा
आतमधून दाखवतो, हे बघा, हे बघा, हे जे पूर्ण ना कालपर्यंत पूर्ण सोडून दिलं होतं दिवाळ, त्याच्यामुळे ती बारी पण बघा इथे दिसत असेल, बारी बारी पण पूर्ण गेली होती. हे बघा. काय करणार, आमची चुकी, कारण अनुभवी मिस्त्रींना आपण काम दिल्यामुळे ते असं झालं, अशी परिस्थिती झाली.
दोन बाथरूम कशावा मामा, दोन बाथरूम कशावा?
चुकीला माफी नाही. हम्म. दोन बाथरूम म्हणजे दोन बाथरूममध्ये काय करायचा उद्या कसं माहिती आहे, यगळे तर झालं होतं मग आमचो एक इकडं राहायचो एक तिकडं.
कोणा दोघांना दोन बाथ
हम्म. लाडू तू हात काय हलवतं? हं? तुका काय समजता, काय समजता मोबाईलमधला? हं? काय समजता शिरीत मामा दादा ब दादा. हं? कसा हा हालचाल करतात बघा. आता ते आता फ्रेश वगैरे झाला, आज काय झोपला नाही. झोपला नाही म्हणजे कसा, त्याका झोप दिलेली नाही, कारण आंघोळ झाल्यानंतर बा पप्पाने घेतलं नाही, तसं त्याने ठेवलं नाही.
मी पण नाही
मी जसं माझी फ्रेश झाली, फ्रेश झालं तसं मी त्याला घेतलं, त्याच्यामुळे त्या झोपला नाही. आता हळूहळू झोपत आहे. काय करतात ते कशा काय करतं, पाणी मारलंच ना तर पूर्ण ह्या होत पूर्ण सिमेंट आता सारवत असता तर वला ना, आता पाणी मारू नको.
हां अरे काय
बोला ना या.
मग काय तुका माहित हा.
ना चुकला.
चला जाऊया परी ठेवूया आता. होय लबाडी फिरोक शवकलेली आमची लबाडी. काय राणी धर का ठेव खाली जरा ठेव धर कच्चा ठेवू मी लाडू लाडू मम्मी पण तुका घेत नाही.
ठेव तिथे.
अरे राणी बघा इकडे कपडं काढता. लय पाणी ह्या कशा करता येते सगळी चिखल होते खाली.
ते पाणी मारून हो, पाणी मार म्हणा परत यावं.
ताबक टावेल पडला खाली. पाणी ते मग वरण आहे ना मार पंपान बारीक वरणा पाणी सोड.
कसं आहे ना मारू? त्याला वर पाणी वर करणे ते सोड, ते वर करणे सोड त्याचं पाणी.
चलो चलो लबाडी.
मग आता एक मग बघ.
बरे काय झालं? हम्म केस बघा त्याचे कसे किती मोठे आहेत ते वाढले बरं. आणि त्याचे किती वा म्हणजे कसे वाटतात बघ ते कानात जातात पूर्ण. वर्षानंतर ते का ना पूर्ण ह्या करू का जायवाळ टकलू जायवळ श्री बाबाचा केलेला तसा.
जायवर मामाचा करतो तेव्हा मामा येईल की नाही काय माहिती.
हा
मामा
मी ये ना परी जायवळ करू.
चालतील.
हा मी ये ना माझ्या लाडूच्या बॉडी माझी बॉडी.
त्याची लावायला नाही म्हणतात.
मामा इथून केक का है ना कापणार
हम्म
शास्त्राप्रमाणे करावं लागतं.
ना है ना मी
हम्म हम्म तुझे कधी कापूया केस?
बघूया बर्थडे.
त्याला या रविवारी घेऊन जा कापायला, नाही तर उद्या घेऊन जा.
मॅम
मी मशीन आणते ट्रिमर आणि टर टर असे कापते.
हा
हा
हा इथपर्यंत हीच आणि इथपर्यंत.
हम्म आपण हे मारूया आप काय मुलेट मुलेट कट मारूया तुझी मुलेट कट सॉलिड पैकी.
हा असं असं केलं ना तर येतात हे येतात.
हम्म हम्म मुलेट कट मारूया मुलेट.
हे घे खावा.
मला नको खा तू.
हे कपडे घेऊन जा.
तुम्ही खाल्लात
ते ठेव का तिकडे ठेव कबाटात ठेव का कबाटात ठेव जा कपडे माझे.
काय? बघा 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 तुम्ही.
काय करतो परी काय करतो? हा छी गंदू परे ए लबाड छी गंदू फटके देऊ देऊ का फटके. हम्म, हम्म, हम्म. काय येता काय येता काय येता? हा काय
बाबा
अरे कचा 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 कचा. काय करताय त्या? काय करत? हा काय? जा फडकवान श्री बाबा, तिचं तोंड फुस. लबाड.
माका नाही.
अरे तर लयच का? हा? काय आहे त्या? काय त्या? आईकडे दे, आई पुसू दे. काळी बपूर मानेक उतारला त्याच्या. लबाडी. काय परे? ए परे
आधी
परे होय काय एकटाच खेळतात होय? हा बोलोक लागला आता आमची लबाडी. लाडूबाई आता आमची बोलोक लागली. होय बोलोक लागली. <laughs> काय करताय त्या? बोलोक लागला हो परे? काय काय वा तू करे सुकाट? मावऱ्याशिवाय खाता येत नाही भात. हा मावरी ठेवलेली तू का होय?
मी काही नाही, छोटी छोटी
आमचा लाडू बघ कसा.
मग केशव भात.
माका मच्छी पाहिजे. छोटे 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 आहेत,
मच्छी बिच्छी व्हाळात जा, व्हाळात ना घेऊन जा,
छोटे छोटे आणि एवढे एवढे
व्हाळात ना घेऊन जा.
छोटे छोटे आहेत,
मग जा हंजा व्हाळात ना, हंजा मग.
एवढे. माका ही नको, माका मोठी पाहिजे. माका
आमचा परी बघा, परीच्या आमच्या झोप बघा केवढूशी ती. <laughs> झोपला होता मस्त की. आणि मी जरा असंच टी मूवी बघत असताना वाजवलं खाटीवरती, तर आमचा पोगू चाकला आणि उठला. परे ए लाडू, झोप झाली तुझी? हा झाली काय? चला जेववाडा, भूक लागली. श्री बाबा भूक लागली तुका? होय रे.
माका भूक नाही, माका भूक नाही, माका भूक.
मासे हवे, मासे हवे.
आई आई, तू कल्पना
सुकाट सांग.
तू कल्पना ठेव.
सुकटा सुकटा घे कल घेतलं नाही तू? गेलं होतं ना
तुका तुका
मोड जत्रेत गेलं होतं ना तू?
कुठच्या बोल जाते?
त्याच्यात कल गेलस तो
काल गेलो तो कीर्ती मामीनी
माहिती आहे, चुकत होत नाही.
मग हाणलं नाही
आणलेलं नाही,
मग?
आणलेलं माहिती आहे, मोठे मोठे आणलं.
ते दिलेलं मुंबईला.
ते मुंबईत दिलेले.
हा
माझा तुका
मग तुका काय आणलं?
काय नाही
मी ती गाडी आणली तू हा त्या बॉल ती बंदूक
मग मोड जत्रेत ना काय आणलं तू?
आणि त्या बावलू आणि मम्मी तुम्ही बा तुम्ही नवीन ना
मोठं तर ना काय नाही,
हम्म.
नवीन तुम्ही बावलू घेतलात ना,
मोड मोठं तर ना काय नाही.
तर परीचा बाऊला तुझा नाही हा.
माहिती आहे मग.
मग
मी काय म्हणतो लहान आहे बरी आता लहान आहे.
थांब तर राहू दे, खेळू दे परी.
अरे
अळे
आले काय आले
अरे
परी घे बाऊला या तुझा.
अळे
मामा
अळे
हम्म
मामा हे बाबा, तुम्ही बावलू आणलात, मम्मीला पण घेतला, कसं करू?
हम्म काय
रब्बर
बरोबर
बो बांधू? त्याचे अजून केस वाढले आहेत बो बांधू.
डोळ्याने तर कॅस त्याचं
डोळ्यावर येतात.
हम्म परे घे तर बाऊला. तर आयन निकल मोड जत्रेत ना ना म्हावरा आता मुंबई देवसाठी आणला नाही. <clears throat> सॉरी, कात्रईच्या जत्रेच्या दुसऱ्या दिवशी ही मोड जत्रा ही सुक्या मच्छीसाठी फेमस असते.
आबू आबू आबू
सुके सुके मच्छीवाले असतात कातळीवरचे सर्व, ते मच्छीवाले येऊन ना गोटीवऱ्यात बसतात. त्याच्यामुळे मोड जत्रा ही सुक्या मच्छीसाठी भरली जाते ही दुसऱ्या दिवशी. तर आता आपण मस्तपैकी पोटपूजा करूया. तर बघूया काहीतरी, कारण भाजी हा फरस कसली आहे भाजी फरसबीची. तर कपाळात पडले आठी कपाळ फळा जा मच्छी कर जा तू, जा तू भारी रांधत.
Do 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 do. मच्छी नाही मावराला,
भात जा माझी मच्छी तू.
हम्म
मच्छीला सांगितलंय, मावरा सांगितलंय.
मग कसला मावरा
आता डब्यात ठेवतात का
डब्यात?
हे एवढं वाटतं दाखवता या
हा चल दाखव
येतात.
त्या सुक्का मच्छीता.
आबू आबू टाबू टाबू आबू आबू टाबू टाबू आबू आबू टाबू. किती करतात
अरे काय झालं, कशाला रडते तू? हा आता काय करतो रे?
मारतात.
हम्म?
टाकल्यानंतर खोटं खोटं
लाकडा
खोटं खोटं ती
कुठं जायचं संध्याकाळी लाकडा आणू आहे का आहे बरोबर.
गेलोय
हं.
खोटं खोटं ती खोटं खोटांची.
हम्म. हम्म.
आबू टाबू आबू टाबू आबू टाबू आबू टाबू ए बाबायू
त्याका टेडी दे, टेडी दे. हम्म.
तेरी ये तेरी तू काय करते? हा आता तू नाही ना कितनी सुंदर है तेरी.
नाही त्या खेळत टेडी बरोबर ना. एका उचलून घेऊ गावा, उचलून घेऊ सांगता.
हा
हे बघ बघ कसा हातावर उभा राहता ता.
बाबू बाबू तेरी
वा वा वा
वाक वाक पेपे ते कसं वाजवतोस?
पेपेटा वाजवता ना?
व
कसा वाजवता
आ आ करून आणतात, आ करून आणतात.
पेपेटा? हे लाडू
आई ताबू पेपे वाजूक झाला.
पेपेटा वाजूक लागला. मम्मीक सांग, मम्मी पेपेटा वाजूक लागला. बरे.
तुझी पेपे कसं वाटता?
हम्म. पण बॅटरी पेटून बघितलं काय बाहेर पाठीमाग
कोण बघितला
बघितलं.
कोणी?
मामा ये.
कोणी?
अगे पण दरवाजा खोलीत कोण पाठचो? ह्या गेला कधी?
काय माहिती मी दोघा भरून भात दोघा दोघांमध्ये माहिती का आता
तेव्हा तर थंय होती दोघावी मांजरा. हो ताख गेला,
मागाशी खात होतोय दोन्हीने. मामा ये,
सगळं चार रुपये बघता
ताख गेला आता दुसरा मांजूर.
मामा ये,
काय काय
ये ये ये
मामा ये.
आता हे म्याव म्याव करू होता आता.
टाकून गेला.
तर आमच्या मनूला बहुतेक नेलं वाघाने.
या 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 या
आमच्या एका मांजराक नेलं वाटतं
या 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 या
वाघाने. आता इथे होता ना म्याव म्याव करीत
टाकून गेला.
होय होय ते येईल.
त्या खोलीत ब
ये ये ये
तिकडच्या खोलीत
मम्मी पाणी आण.
ये.
पाणी आणलं.
तिकडं असती ती दोघावी बघा तिथं तिकडं त्या खोलीत. लाडू ब लाडू.
गरम पाणी
आता ह्या गेला खय दुसरा. <laughs>
तो मिळवला.
इकडं बघ, इकडे ती लाईट लाव.
मांजरला तर धुला.
नाही हा अगे ता खय बाहेर जायत कधी?
आता होता ना पिकुटळत.
आता तापण हे म्याव म्याव करी होता.
झोपडा म्याव म्याव करीत होता.
<laughs> श्री बाबा
या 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 या
म्याव म्याव म्याव
गेलं.
या या.
त्याची पण त्याची पण नरडी आवळल्या ना वाटता.
म्याव. हो हो.
होय ना, आवळला ना त्याची पण नरडी.
टाका भात गेला होता.
मग
अगे तर असतच आहे, दोघावी असते आहे का तरी
खाली आवडता.
नाही. इकडे पण, तिकडे बघ.
काय बनाया काय बा काय काय
हा बघ इकडे काहीतरी आवाज येता.
या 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 या.
नाही
ये ये ये. आता हळू तर काय आला?
कमाला त्या मांजरांची. बाहेर बघ, बाहेर बघ. श्री बाबा
ये ये.
म्हणून
बाबू आहे तर बॉक्स बघ जा पलटी मारून.
बॉक्स बघ जा श्री बाबा,
बॉक्स बघ बघ पाठीमागे नाही तर बॉक्स.
बॉक्स मध्ये आतमध्ये बघ जा, बघ आतमध्ये काय
नाही
आपटलो रे.
नाही.
जाऊन दे, जाऊन दे, चल मरू दे ती मांजरा.
आता बाबून गायब झाला.
अगे ने
आता दारू का भाग गेला तो होता.
नाही, बाहेर नाही गेलं, इकडेच होता.
हळू होता आतमध्ये.
मी म्हणा म्याव.
दोन्ही मांजरा गायब झाली, दोन्ही मांजरा आमचे.
हा
कुछ तो गडबड है दया, कुछ तो गडबड है, दाल में कुछ काला है दया.
हा.
श्री बाबा तुका लक्ष ठेवता येत नाही मांजरांवर,
मी हर दोन रोटी बनलेली
तरी पण बघायचं ना नीट.
बघितलं. मी म्हणा म्याव.
या काही उदा गेला कधी?
चला आता आपण ब्लॉग पण आपला हा इथे चेंज करूया. तर असं होता आजचा blog. Thank you for watching. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा.
मी म्हटलं मला पण माहिती नाही. म्हटलं बाय आता म्हटलं काल म्हणजे फोनवर बोलली मला, काल पण नाही बोलली बाय तुला का झाले बारकं काय.
सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच पुन्हा भेटून सोबत, तोपर्यंत bye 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 bye, good night, शुभरात्री.
तर तर नाही नंतर मग बोलते की तुझ्या म्हणता अपर्णाच्या म्हणता ऑफिसमध्ये आहे, अपर्णा ताईच्या म्हणता ऑफिसमध्ये आहे, तो तुझ्या नात्यात ना.
हात जरा दुखाय इथं ना, जरा हात दुखायला लागलाय, फूट लागली आहे, कारण काय समजत नाही, ते वायर वडून असेल कदाचित. काय रे, बाय बाय कर,
तर म्हटलं होय.
बाय बाय. येणार
म्हटलं
गुड नाईट.
कधी?
रचना ना त्याच्याबद्दल बोलतो तो.
येणार कधी?
येणार कधी मला काय माहित कधी येणार ते.
आणि नंतर मग
ह्याला नक्की कमेंट करून सांगा येणार कधी ते. ह्याला भेटायला या ना.
मग मला बोलत होता की सांगू नको, आता मी व्यवस्थित आहे, सुधारलो
चला ना, जत्रे
हम्म
वगैरे, कारण का पहिलं दारू पण प्यायचा
आहे.
जत्रे
ना तो.
हा,
आता जत्रा नाही, झाली जत्रा,
तर मला म्हणतो तुला विचारलं तर सांगू नको काय. मी म्हटलं सांगू नको.
जत्रा काय होणार?
मी मला आता शेवटी काय
काय माहित आता.
पण बंबू फुगा बिगा पाहिजे,
नात्याचं म्हणजे सख्या नात्यातलं पण असा पण आहे बघ तुला नाता.
हा.
आता तुला सांगू ही बा.
फुगा बिगा.